आज चाळीसगावच्या आभाळावर दुःखाचे ढग दाटले. जनतेच्या मनाचा आधार, चाळीसगावचा कोहिनूर माननीय आमदार राजूदादा देशमुख आज काळाच्या प्रवासात विलीन झाले. त्यांनी राजकारण नव्हे तर जनसेवा धर्म मानला. कोणाचेही दुःख पाहिले की स्वतःहून धावून गेले आणि आनंद वाटताना कधीही स्वतःचा विचार केला नाही. आज हजारो नागरिकांनी अश्रूंनी निरोप दिला. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एकच भावना, आपला दादा गेला. पण खरं सांगायचं तर दादा गेले नाहीत, ते प्रत्येकाच्या मनात जिवंत आहेत. त्यांचं हसू, त्यांची माया, त्यांची साथ चाळीसगावच्या इतिहासात सदैव कोरली गेली. माननीय आमदार श्री राजूदादा देशमुख यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
होते, धुळ्याकडे निघालेले होते. त्यांनी मला सांगितलं की राजू दादांना बहुतेक सिव्हिअर अटॅक आलेला आहे आणि मी त्यांना घेऊन धुळ्याला चाललो आहे. मी म्हटलं धुळ्याला जाऊन काय होणार, आपण मुंबईलाच घेऊन जाऊ. पण तो म्हणला तेवढा वेळ नाही आहे, हा अटॅक सिव्हिअर आहे, कार्डियक अटॅक आलेला आहे, म्हणून धुळ्याला आधी त्यांना थोडं सेटल करू आणि नंतर मग पुढे आपण ठरवा. आणि म्हणून मी म्हटलं एअर ॲम्ब्युलन्ससाठी मी ॲम्ब्युलन्स मागवून घेतो, छोटं विमान मागवून घेतो ॲम्ब्युलन्स, त्यातून आपण दादांना मुंबईला घेऊन जाऊ. परंतु धुळ्याला पोचता पोचताच त्या ठिकाणी डॉक्टर आलेत आणि त्यांनीच सांगितलं की आता काही उपयोग नाही, कुठली ट्रीटमेंट या ठिकाणी करता येणार नाही. तर म्हणजे इतक्या कमी वयामध्ये प्रत्येकाला जायचं आहे. गुलाब भाऊनी सांगितलं खरं आहे, प्रत्येकाला जायचं आलेल्या माणसाला. महाराजांनी सांगितलं की आला की तो जाणार आहे, रिटायरमेंटही होणार आहे, पण इतक्या अवेळी जाणं हे सगळ्या मना सगळ्या लोकांच्या सगळ्याच कार्यकर्त्यांच्या मनाला चटका लावून जाणार आहे. पंचावन्न चोपन्न वयामध्ये राजूदासारखा एक तरुण आमचा मित्र जाणं हे आम्हाला सुद्धा चटका लावून गेलेला आहे.
जनमानसात जनमनात राजकारणाच्या पलीकडे ज्यांचं आदराचं स्थान त्या चाळीसगावकरांच्या मनात कायम राहिलं, अशा लोकनेत्यास अखेरचा निरोप देण्यासाठी उपस्थित शोभाकुल बंधूंनो, खरं तर अनेक मान्यवरांनी राजूदादांचे गुण सांगितले. राजूदादांना आपण सगळीच लोक जवळून ज्यावेळेस पाहतो तर मला असं वाटतं की राजकारणात अलीकडच्या काळात एवढा संयमी, एवढा निष्कलंक आणि सर्वसमावेशक भूमिका घेऊन सर्व समाधान प्रती आदर ठेवणारा नेता घडणं दुराप असतात. आज चाळीसगाव तालुका आणि परिसर अशा नेत्याला मुकलाय.
या कार्याची सगळी वापू केलेली आहे. असं म्हणतात की आलं देवाजीच्या मनात तिथं कोणाचं चालेना.
परमेश्वर जे ठरवतो ते सगळ्यांनाच मान्य करावं लागतं. जीवनातलं सगळ्यात शेवटचं सत्य म्हणजे मृत्यूलोक आहे. मृत्यूलोकामध्ये जात असताना मी काय केलं तर हीच खरी श्रीमंती राजूदादा आपल्याबरोबर घेऊन जात आहेत की त्यांनी गोरगरिबांची सेवा केली. मृत्यू हा अटळ आहे, तो कधी येईल केव्हा येईल हे कोणीच ठरवू शकत नाही. त्यामुळे त्यांनी केलेलं कार्य आणि त्यांच्या वडिलांची असलेली पुण्य आहे, देशमुख परिवाराने या तालुक्याशी ठेवलेली प्रेमाची नाळ हीच त्यांची पोचपावती आहे.